सन्माननीय सतेज पाटील, बोला.
महोदय, सन्माननीय मंत्री महोदय कोऑपरेटिव्ह मुवमेंटमध्ये आहेत. कोऑपरेटिव्ह मुवमेंटनं विकास झालेला आहे. आता आरबीआयनं मागच्या वर्षी जवळजवळ 13 बँकांना 40,000पासून 4 लाखाचे दंड केले. माझं म्हणणं सभापती महोदय हेच आहे की कोऑपरेटिव्हचे अधिकारी आपले या बोर्डावर असतात, आरबीआयचे अधिकारी बोर्डावर असतात. ऑडिट आपण करतो त्यावेळी अ वर्गाचा ऑडिट दर्जा, म्हणजे जनरल बोलायला लागलो मी, मिळतो, त्यावेळी आपण लक्ष घालत नाही. तर ह्याला काहीतरी ही जबाबदारी 83ची नोटीस संचालकांना आपण देतो, ते सगळे अडचणीत येतात, पण तिथं असणारा अधिकारी बोर्डावर हा मात्र बोर्डाचे सहीला येतो, भत्ता घेतो आणि निघून जातो. त्याची काहीतरी जबाबदारी पण असली पाहिजे. ज्यावेळी आरबीआयचाही अधिकारी तिथं असतो. आणि म्हणून आत्ता ज्या नोटीस 13 बँकांना आलेल्या आहेत आरबीआयकडनं, त्याच्यावर कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटनं लक्ष ठेवा. उद्या डिपॉझिट धारक रस्त्यावर आल्यावर आम्ही जागं होतो, असं होऊ नये अशी अपेक्षा आहे.
सभापती महोदय, केंद्र शासनानं किंवा रिझर्व्ह बँकेने काही म्हणजे 2020 साली काही नवीन सुधारणा केलेल्या आहेत आणि त्या सुधारणेच्या आधारे या सगळ्या सहकारी बँका असतील किंवा राष्ट्रीयकृत बँका असतील यांच्यावर वेगवेगळी नियंत्रणं आणण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं रिझर्व्ह बँकेला या संदर्भातला पूर्ण अधिकार आहे आणि सहकार विभागसुद्धा आपल्या परीनं या सर्व संस्थांच्यावर नियंत्रण ठेवित आहे.